नमस्कार, माझं नाव सौरभ जनार्दन पाटील, राहणार तानंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. अ, माझे हे उडदाचं पीक आहे आणि अ, मला रितेश सरांनी नेचर किंग टॉप हे टॉनिक मला सजेस्ट केलेलं माझ्या उडीद पिकासाठी. आणि मी ज्यावेळी उडीद अ, वीस पंचवीस ते तीस दिवसाचं होतं त्यावेळी पहिली फवारणी याला केलेली आणि अ, पहिल्या आठ दिवसातच मला रिझल्ट चांगला भेटला. अ, एक तर पानांची संख्या, फांद्यांची संख्या, काळोखी असेल किंवा पांढऱ्या मुळींची संख्या वाढलेली दिसली आणि चार ते पाच दिवसाचा तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू होतो. तर दुसरी फवारणी मी केलेली पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान, तर त्यावेळी मला एकतर फुलांची संख्या इतकी वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. एकतर पानांची साईज बघू शकता तुम्ही, एकदम मोठी पान आहेत, कीड कोणत्याही प्रकारची नाही आहे आणि सगळं शेत एक प्रकारे झाकून गेलेलं आहे, कुठेही तुम्हाला मो मोकळी जागा दिसणार नाही. तर मी सगळ्या शेतकऱ्यांना सजेस्ट करेन हे नेचर किंग टॉप एक नंबर रिझल्ट आहे. मी स्वतः वापरलेला आहे आणि एक नंबर जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. एक नंबर टॉनिक आहे, तुम्हीही वापरा.